नमस्कार, मी प्राध्यापक Navnath Jadhav, Microsun India private limited या कंपनीच्या वतीनं आपण मगराची निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी गणेश मगर यांच्या केळीच्या प्लॉटवरती उभा आहे. तर गणेश मगर यांना आपण ही मायक्रोसन कंपनीची केळीची रोपं दिली होती, तर त्याचा त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. सर्वप्रथम आमच्या कंपनीला गणेश सर तुमची स्वतःची ओळख करून द्या.
नमस्ते, मी गणेश नवनाथ मगर, राहणार निमगाव, नागनेमाळा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. तुम्ही ही जी मायक्रोसनची रोपं लावली ही किती तारखेला लावलीत?
ही 7 डिसेंबरची लागण आहे.
ओके, 7 डिसेंबरची लागवड आहे. आता आपला सप्टेंबर एंड सुरू आहे, बरोबर?
हो, एंड सुरू आहे.
सप्टेंबर एंडला आपण ही मुलाखत घेतोय.
हो,
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल काय वाटतो? इतर व्हरायटी आणि ह्या व्हरायटीमध्ये बदल काय वाटतो?
हे म्हणजे बिगर फवारण्याची ह्याची वादी जी अंतर आहे ती चांगलं पडते.
हा
अधिक फण्याची संख्या, अधिक दुसरी गोष्ट
हा, आता फाण्याची संख्या किती याच्यामध्ये?
फण्याची संख्या एक साधारणपणे 13 ते 14 फण्या आहेत.
13 ते 14 फाण्या पडलेत.
हो, 7 डिसेंबर थंडीची लागवड आहे, हाफ सीझन
7 डिसेंबरची लागवड आहे, म्हणजे थंडीमधली लागवड आहे. तसा केळीचा सीझन नाहीये, हा ऑड सीझन आहे, हाफ सीझन आहे. याच्यामध्ये व्हायरस पण जास्त येतो आणि टेम्परेचर मध्ये सुद्धा ही केळी सापडते, बरोबर?
सापडते. हो
मी इतर केळीना जर आपण बघितलं तर 8, 9, 10च्या वर कुठं फणी नाहीये चांगल्या सांभाळणाराला, तरी सुद्धा तुम्हाला 13-14 फाण्या पडल्यात.
हो हो,
आपण याच्यामध्ये किती फाण्या ठेवल्यात आता?
पडले. हे साधारणपणे 13-13 फण्या ठेवलेले, 12-13 ठेवलेत.
12-13 12-13 फाण्या ठेवल्यात तुम्ही.
हो,
वरच्या फणीमध्ये फिंगरची संख्या किती, केळ्यांची संख्या किती?
केळाची संख्या 30 ते 35 आहे.
30-35 पर्यंत हायेस्ट केळ्याची संख्या.
हो होय,
आणि शेवटच्या फणीमध्ये जर आपण बघितलं तर किती केळ आहेत?
त्याच्यात आहेत 20-25 आहेत.
20 पर्यंत, 18 पर्यंत केळ आहेत.
18, 20
म्हणजे 30 पासून अगदी 18-20 पर्यंत केळ्यांची संख्या आहे. म्हणजे हा जो घड येतो हा सिलेंडर टाईप येतो.
आहे. हा, सिलेंडर टाकी.
इतर ह्याचा बघितला आपण तर घड बकेट टाईप येतो, त्याच्यावरच्या 3 फाण्या फुगल्या जातात, बाकीच्या खालच्या फाण्या फुगल्या जात नाही. त्याच्यामुळे त्याची रिकव्हरी कमी बसते, परिणामी रेट कमी बसतो. इतर बागेच्या तुलनेत जर बघितलं तर बाकीच्या केळांचा कलर हा डार्क हिरवा असतो. आपलं मायक्रोसनचं वैशिष्ट्य काय, ह्याचा डार्क पोपटी कलर आहे.
हा पोपटी आहे, पोपटी कलर आहे.
ही नजर ह्याच्यावरून हालत नाहीये, त्याच्यामुळे एक्सपोर्टला सुद्धा व्यापारी 1-2 रुपये ह्याची किंमत जास्त देतोय आणि रिकव्हरी चांगली मिळते, कारण बॉक्स टाईप सिलेंडर टाईप घड आहे, बरोबर?
हो,
ह्याच्यामध्ये व्हायरसचं प्रमाण तुम्हाला काय आढळलं का?
व्हायरस एक सुद्धा नाही एवढ्या पूर्ण प्लॉट मध्ये आमच्या एक सुद्धा.
म्हणजे सीझन लागवडीचा सीझन हा व्हायरसचा होता, व्हायरसचा सीझन असून सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये एकही झाड व्हायरसचं सापडलेलं नाहीये.
हा, हाफ सीझन असून सापडलेलं नाही.
बघा, ही याची युनिक क्वालिटी आहे की व्हायरस कसला नाही. आणि पानाचा थिकनेस जर आपण बघितला तर ही पानाची जाडी तुम्ही बघा, हे जर पान तुम्ही जाडीला बघितलं तर पानाचा थिकनेस कसा वाटतो तुम्हाला?
असं जाड आहे, जाड
पान एकदम जाड, असं छापडीच्या पुट्ट्यासारखं पान जाड आहे. इतर जर तुम्ही व्हरायटीचं बघितलं तर पान एकदम असं कागदासारखं पातळ येतं, त्याच्यामुळे ह्याला करप्या सुद्धा कसला येत नाहीये आणि क्वालिटी जबरदस्त येते. म्हणजे वेन झाल्यानंतर जे बाकीच्या बागेंना वर शेंड्यापर्यंत करपत जातात पानं करप्यानं, तसं याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतं का?
नाही. नाही,
तुम्हाला याच्यामध्ये ॲव्हरेजची म्हणजे काय अपेक्षा आहे, किती?
आवरेज हेच आमच्या अंदाजे 30 ते 40 किलो घड भरला पाहिजे, सरासरी बसू शकते
30 ते 40 मध्ये सरासरी राशीची बसू शकते, बरोबर आहे का? म्हणजे 30-40 रास जरी बसली तर 40 टनाच्या पुढे तुमचं एकरी उत्पादन निघू शकतं, बरोबर आहे का?
एकरी उत्पन्न. हो हो,
बरं, ह्या व्हरायटी बद्दल तुम्ही समाधानी?
मनापासून समाधानी आहे. हो हो,
100% खुश आहे तुम्ही? बघा, आमच्या कंपनीला मुलाखत दिली आणि तुमची ही व्हरायटी लावली तुम्ही, त्याबद्दल आम्ही तुम्ही कंपनीच्या वतीनं आम्ही तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.